Vashi विभागातील सेक्टर 29 मधील डायमंड सोसायटी ते Blue Diamond Hotel पर्यंतच्या मोठ्या आकाराच्या नाल्याची महानगरपालिकेकडून शास्त्रोक्त पद्धतीने सफाई न झाल्यामुळे येथून येणाऱ्या दुर्गंधी तसेच डासांच्या उत्पत्तीमुळे सभोवतालची जनता त्रस्त आहे. त्यामुळे सदर नाल्याची तात्काळ सुव्यवस्थितपणे सफाई करावी, तसेच हा नाला कायमस्वरूपी बंदिस्त करून त्यावर दुचाकी आणि चारचाकीसाठी Parking व्यवस्था उभारावी अशी मागणी नवी मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटीच्या सचिव माधुरी काळे यांनी लेखी निवेदनाच्या माध्यमातून महानगरपालिका आयुक्त कैलास शिंदे यांच्याकडे केली आहे.
सोसायटीमध्ये, शिवपूजा या सोसायटीमध्ये राहते आहे. तर इथल्या लोकांच्या अशा समस्या आहेत की ते वारंवार मला सांगतात की नाला असल्यामुळे नाल्याचा प्रदूषणाचा पण अभाव आहे, वास दुर्गंधी येते, परत तसंच सापांची भीती वाटते, मच्छरांची भीती वाटते. आता पावसाळा आहे तर डेंग्यूची, मलेरियाची साथ चालू होईल. म्हणजे लोकांना प्रत्येक वेळेस इथे कम्फर्टेबल नाही वाटत आहे की जेणेकरून ते मला बोलतात तुम्ही मॅडम आवाज उठवा, याच्या नाल्यासाठी कोणीतरी आवाज उठवा. जे लोकांची म्हणणं आहे की 10 वर्षापासून आम्ही जे सत्ताधारी होते, जे माजी नगरसेवक होते, त्यांना पण त्यांनी बहुधा बराच वेळा प्रयत्न केला, सांगितला, तक्रार अर्ज केले, पण त्यांनी काही दखल घेतली नाही. तर आता माझ्याकडे ते आले की मॅडम तुम्ही तरी आवाज उठवा यावर, जेणेकरून जनतेला न्याय मिळावा, जनतेच्या प्रश्न काय आहेत हे सोडवले जावेत, हे वैयक्तिक माझं मत आहे. आणि जर नाल्याचं काम झालं, नाल्यावरती जर सेक्टर 16 सारखं जर Parking झालं तर सेक्टर 29चे म्हणजे जे ट्रॅफिक होण्याचं कारण आहे, जसे की गाड्यांचाच मेन प्रॉब्लेम आहे, Parking नाहीये, तर ते Parking इथं दिलं जाईल, इथं केलं जाईल. आणि वाहनतळ Parking झालं तर लोकांच्या समस्या सुटतील, ट्रॅफिकची पण समस्या सुटेल. आणि ओव्हरऑल आपल्या नवी मुंबईचा भारतामध्ये तिसरा क्रमांक आहे स्वच्छतेच्या सर्वेक्षण बाबतीत, हा सर्वेक्षणामध्ये. तर जर आपण नाल्याचं काम केलं तर नक्कीच कुठेतरी पहिला नंबर येऊ शकतो. आणि हा नाला पाम बीचच्या लगत असल्यामुळे पाम बीचची पण शोभा वाढू शकते. मी आयुक्तांना 3 लेटर दिलेले आहेत की आयुक्त साहेब तुम्ही स्वतः इथे या, पाहणी करा, नाल्या लोकांच्या समस्या काय आहेत ते जाणून घ्या आणि मग विचार करा. तर अजूनपर्यंत कोणत्याही प्रशासकाने किंवा आयुक्तांकडनं काही मला रिस्पॉन्स आलेला नाहीये. किंवा आयुक्त महानगरपालिका जे बन्सी वॉर्ड ऑफिस आहे, मी त्यांना देखील तक्रार केलेल्या. या वर्षी तर नाल्याची साफसफाई पण झालेली नाही, हे पण तक्रार दाखल केलेली आहे. तर माझं म्हणणं हेच आहे की आता तरी लोकांच्या समस्या बघा. इथले जे स्थानिक रहिवासी आहेत, बिल्डिंग्स आहेत, त्यांना आहे ना एकदम नाल्यामुळं खूप अशा समस्या आहेत की जेणेकरून ते वैतागलेले आहेत. कुठेतरी त्यांचं न्याय मिळावा त्यांना, ही माझी अपेक्षा आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, वाशी, नवी मुंबई.